श्री स्वामी समर्थ सर्वांना. चला तर माझ्या ह्याच्या ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. चला तर तुमच्यासोबत मी एक रेसिपी शेअर करणार आहे, गाजर हलव्याची रेसिपी शेअर करणार आहे. तर मी कशी बनवले कशी नाही ते बघा. पहिले तर मी गाजर घेतले व स्वच्छ धुवून घेतले व गाजरावरचे साल असते ना, ते वरचे साल सगळे किसून घेतले व किसून घेतल्यानंतर गॅसवरती कढई ठेवली व कढईमध्ये तूप घालून घेतले व नंतर वर ते किसलेले गाजर त्यामध्ये घालून छान असे त्याला हलवून घेतले. 10-15 मिनिट असे छान त्याला असे हलवून घ्यायचे व ते पूर्ण तूप घातले त्यामध्ये मिक्स होण्यासाठी छान हलवून घ्यायचे व वरतून अजून थोडे तूप घालून घ्यायचे व छान असं त्याला हलवून घ्यायचे व ते हलवून घेतल्यानंतर दूध ॲड करायचे 2 वाटी, तर साखर ॲड करायची 1.5 वाटी साखर, म्हणजे आपलं ते गोड होण्यासाठी आपलं केवढे गोड पाहिजे तेवढे साखर घालून घ्यायचे. व नंतर ताट झाकून ठेवायचे, थोडे वेळ त्याला शिजू द्यायचे व ते नंतर शिजल्यानंतर वरतून विलायची पावडर थोडंसं मीठ चवीनुसार टाकून छान असे हलवून घ्यायचे त्याला. अजून थोडे ताट ठेवून द्यायचे शिजण्यापर्यंत आणि थोडं त्याला पाणी सुटते, ते सगळं पाणी आटू द्यायचे व आटल्यानंतर असे तयार होते आपले gajar halwa. तर कसे वाटले माझी आजची रेसिपी, एकदम साधी सोपी एकदम रेसिपी. कसे वाटले माझे आजचे gajar halwa, नक्की एकदा ट्राय करून बघा. सोप्या पद्धतीने बनवले आहे. तर लाईक, शेअर, सबस्क्राईब प्लीज.